सुस्वागतम. आलेल्या समस्त गणेश भक्तांचे सांगलीमधील बांदिवडेकर परिवार सहर्ष स्वागत करत आहे. गेली अनेक वर्षे आम्ही आमच्या घरगुती गणेश उत्सवानिमित्त पौराणिक आणि ऐतिहासिक विषयांवर देखावे सादर करत आहोत. त्याचप्रमाणे याही वर्षी आमच्या घरच्या गणपतीसमोर गोकर्ण महाबळेश्वरचा देखावा सादर करून जनजागृती करण्याचा आमचा एक छोटासा प्रयत्न.
लंकाधीश रावण व त्याची आई कैकसी हे दोघे भगवान शंकराचे खूप मोठे भक्त होते. रावणाची आई नेहमी समुद्रकिनारी जाऊन वाळूमध्ये शंकराची पिंडी साकारून त्या पिंडीची नित्य नियमाने पूजा करीत असे. एकदा रावणाने त्याच्या आईला अशीच पूजा करताना पाहिले. त्यावर रावण असे म्हणाले,
हे माते, तुम्ही या लंकाधीशाची आई असूनही अशी नेहमी वाळूमध्ये पिंडी साकारून पूजा का करताय? आम्ही स्वतः लगेचच कैलासावर जातो आणि अख्खा कैलास पर्वतच उचलून आणतो.
ठीक आहे बाळा.
रावण अख्खा कैलास पर्वत आपल्या डोक्यावर घेऊन हलवू लागला.
हे उमा, ही माझ्या एका वेड्या भक्ताची किमया आहे. आता मला त्याच्या समोर जावंच लागेल.
असे म्हणून शंकर रावणावर प्रसन्न होऊन त्याच्यासमोर प्रकट होतात.
हे वत्सा, आम्ही तुझ्या या भक्तीने प्रसन्न झालो आहोत. सांग, तुझी इच्छा काय आहे?
परंतु विष्णूच्या मायेमुळे रावण आपली ही इच्छा विसरून पार्वतीवर मोहित होतो.
हे रुद्रनाथ, मला पार्वतीला माझ्यासोबत लंकेत घेऊन जायचे आहे.
शंकर आपल्या या भक्ताची इच्छा पूर्ण करतात, परंतु त्याला एक अट घालतात की इथून लंकेपर्यंत जाताना पार्वती तुझ्या मागून येईल, पण तू मध्ये कोठेही थांबून मागे वळून पार्वतीला पाहायचे नाही. जर तू तसं केलंस तर पार्वतीची त्याच ठिकाणी स्थापना होईल. विष्णूंच्या आज्ञेखातर वाटेत त्यांना नारद मुनी भेटतात आणि ते रावणाला मागे वळून पाहण्यासाठी भाग पाडतात. रावण मागे वळताच पार्वती भद्रकालीचे रूप घेते व तिथेच तिची स्थापना होते.
आता नारद मुनी रावणाला सांगतात की खऱ्या पार्वतीने पाताळात मायासुराच्या मुख्याच्या घरी जन्म घेतलाय आणि तिचे नाव मंदोदरी आहे. मंदोदरीशी लग्न करतो व तिला घेऊन तो पुन्हा लंकेत जातो. लंकेत पोहोचताच रावणाची आई रावणाला तो ज्या कामासाठी कैलासावर गेला होता त्याची आठवण करून देते आणि हे लक्षात येताच रावण पुन्हा एकदा कैलास पर्वताच्या दिशेने रवाना होतो. रावण पुन्हा एकदा घोर तपश्चर्या करू लागतो. यावेळी देखील भगवान प्रसन्न होत नाहीत म्हणून रावण आपले एक एक मस्तक कापून भगवान शंकराचरणी अर्पण करू लागतो.
हे पाहून भोलेनाथ पुन्हा एकदा रावणावर प्रसन्न होतात आणि रावणाला त्याची इच्छा विचारतात.
हे वत्सा, आम्ही पुन्हा एकदा तुझ्यावर प्रसन्न झालो. आता तुझी इच्छा सांग.
हे रुद्रनाथ, माझ्या मातोश्रींना नित्य नियमाने तुमची पूजा करता यावी म्हणून मला कैलास पर्वत लंकेत घेऊन जायचे आहे.
परंतु हे आत्मलिंग देताना शंकर रावणाला एक अट घालतात की हे आत्मलिंग लंकेत नेताना मध्ये कोठेही जमिनीवर ठेवायचे नाही. तसे केल्यास या लिंगाची त्याच ठिकाणी स्थापना होईल. एकदा विष्णूच्या आज्ञेखातर नारद मुनी गणपती बाप्पांकडे जातात आणि बाप्पाला म्हणतात,
नारायण नारायण. हे विघ्नहर्ता, आज तुमच्या मदतीची गरज आहे. आता तुम्हीच या संकटातून संपूर्ण सृष्टीला वाचवू शकता. नारायण नारायण.
ठीक आहे नारदजी, आम्ही लगेचच निघतो.
त्या दिवशी विष्णूंच्या मायेने व सूर्यदेवांच्या मदतीने लवकर संध्याकाळ होते. आता सावन संध्येची वेळ झाल्याने रावणाला त्याच्या हातातील लिंग कोणाकडे तरी द्यावे लागणारच होते. इतक्यात रावणाला गुराखी बालकाच्या रूपातील बाप्पा दिसतात.
हे बालका, जरा इकडे येतोस का? मला तुझी एक मदत हवी आहे.
बोला महाराज, मी तुमची काय मदत करू शकतो?
हे बालका, माझी आता सावन संध्येची वेळ झाली आहे, त्यामुळे मला स्नान करावयास जावं लागेल. परंतु मी हे माझ्या हातातील आत्मलिंग जमिनीवर ठेवू शकत नाही, म्हणून मी येईपर्यंत हे आत्मलिंग तुझ्या हातात ठेव.
ठीक आहे महाराज, पण मी तुम्हाला तीन वेळा हाक मारेन. त्यानंतरही जर तुम्ही आला नाहीत तर मी हे लिंग जमिनीवर ठेवेन.
रावण थोडे दूर जाताच तो गुराखी बालक म्हणजे बाप्पा रावणाला लगेचच तीन वेळा हाक मारतात.
ओ महाराज, आता शेवटचा पुकार आहे, लवकर या. अहो महाराज.
असे तीन पुकार देऊन तो गुराखी बालक म्हणजेच बाप्पा ते लिंग त्याच ठिकाणी जमिनीवर ठेवतात. त्यानंतर रावण ते लिंग उचलण्याचा खूप प्रयत्न करतो. खूप बळ लावूनही ते लिंग जमिनीवरून उचललं जात नाही. मात्र रावण ते लिंग उचलण्यासाठी इतकं बळ लावतो की त्या लिंगाचा आकार बदलतो. त्या लिंगाचे काही भाग होतात आणि आजूबाजूच्या परिसरात जाऊन पडतात व त्या लिंगाचा आकार हा एका गायीच्या कानाप्रमाणे होतो. आजही जर त्या लिंगाला स्पर्श करून पाहिले तर ते लिंग मऊ जाणवते. ही भोलेनाथांचीच लीला म्हणावी लागेल. रावणाच्या आत्मलिंग उचलण्याच्या प्रयत्नामुळे लिंगाचे काही भाग आजूबाजूच्या परिसरात जाऊन पडतात व नंतर त्याच ठिकाणी एक लिंग स्थापन केले जाते. त्यामध्ये पहिलं आहे गोकर्ण मुख्य लिंग, दुसरं सज्जेश्वर स्थान, तिसरं धारेश्वर, चौथं गुणावंतेश्वर आणि पाचवं मुरुडेश्वर. कर्नाटकमधील या पाच ठिकाणास पंचक्षेत्र म्हणून संबोधले जाते. बाप्पा, या पुढे कधी असे संकट आल्यास आपल्या सृष्टीचे रक्षण कर, एवढीच तुझ्या चरणी प्रार्थना.
श्रीमन्नारायण नारायण हरे हरे.